मनातून आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आपल्याला इथं बोलवण्याचं दोन उद्देश आहेत. एकतर मी मोस्टली मोठ्या प्रेस लातूरलाच घेतो, आता ausa पण जरा मोठा व्हायला लागलाय हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी खास या ठिकाणी बोलवलंय. एकूणच तुमच्या आल्यानंतर मोस्टली ausa तुमचं काय काम पडत नाही, आमचं काम लातूरला पडत आहे. लातूरपर्यंत ausa काय पडत नाही. आलात तर माझी विनंती आहे जरा फेरफटका मारा, आजूबाजूला कामं चाललेत सगळे, कसे चाललेत, काय चाललेत काय बघा, आणि काय सूचना आहेत तेही सांगा. प्रथम आपल्याला सगळ्यांना मी दिवाळीच्या निमित्तानं ॲडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो. औशाचा आमदार म्हणून राज्य शासनाचं, मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं, पूर्ण मंत्रिमंडळाचंच मी मनातून आभार मानतो की अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना भरीव अशी मदत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये यापूर्वी कधीही मिळाली नाही, इतकी मोठी मदत, जवळपास बत्तीस हजार कोटीची मदत या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. त्यामध्ये एकोणतीस जिल्हे होते, दोनशे त्रेपन्न तालुके होते, पुन्हा रात्री काय तालुके वाढलेत टंचाईमधून घेतलेले, त्याचीही यादी रात्री उशिरा बारा वाजता जी आर निघाला आहे, तीही आलेली आहे. साधारण राज्यामध्ये नव्वद लाख हेक्टर जमीन ही बाधित झालेली आहे आणि यासाठी साधारण बत्तीस हजार कोटीचं पॅकेज या निमित्तानं शासनाने दिले आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा मराठवाड्याला होणार आहे. आणि बघितलं तुम्ही एकतीस ऑगस्ट पर्यंत जे सर्वे झाले होते त्याचे पैसे पण पडायला चालू झाले, त्याचे पण पैसे पडायला चालू होतील. एनडीआरएफच्या माध्यमातून मिळणारे आठ हजार पाचशे आणि बाकी आमचे दहा हजार रुपये हे टप्प्याटप्प्यानं मिळायला चालू होतील. दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला या निमित्तानं चालू होतील. साधारण कोरडवाहू जिरायत शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे, आठ हजार पाचशे एनडीआरएफचे आणि राज्य शासनाचे दहा हजार रुपये असे आपण देतोय. हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये आपण देतोय. बागायतदार शेतकऱ्यांना हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये आपण देणार आहोत. ती जी क्षेत्र मर्यादा होती दोन हेक्टरची, दोन हेक्टरच्या पुढे राज्य शासन बेर करणार आहे, म्हणून तीन हेक्टरपर्यंत आपण केलेलं आहे. आणि इथं कुठेही काही गैरसमज झालेले आहेत, अल्पभूधारक आणि बहुभूधारक हा कुठेही भेदभाव ठेवला नाही. इनफॅक्ट पूर्वी जनावरांना भरपाई देत असताना आपण तीन जनावरांपर्यंत द्यायचो शासन, पण आता जितकी गेली असेल तितकी, आता काय काय शेतकऱ्याचे दहा दहा जनावरं गेलेले आहेत, तर तीनची कॅप काढलेली आहे आणि जितकी जनावरांची लॉस झालेला आहे त्या सगळ्यांना आपण शासन या निमित्तानं पैसे देणार आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस पूर्वी सदतीस पाचशे द्यायचो आपण, आणखी ते दहा हजार वाढले, सत्तेचाळीस हजार रुपये आपण आता द्यायला चालू केलेलं आहे. आणि त्यात नरेगाचे पैसे साडेतीन जवळपास तीन लाख रुपये ऍड होणार आहेत. साडेतीन लाख रुपये जवळपास शेतकऱ्यांना या निमित्तानं मिळणार आहे. त्याचबरोबर पीक विम्यासंदर्भात पीक विम्याच्या कंपनीसोबत शासनाचे प्रतिनिधी स्वतः कृषी मंत्री आणि कृषी सचिव हे बसून मिनिमम मॅक्झिमम मिळायला चांगलंच आहे, पण मिनिमम सतरा ते अठरा हजार रुपये प्रत्येकी मिळतील अशी शासनानं हमी घेतलेली आहे. तेही तुम्हाला या ठिकाणी अधोरेखित या निमित्तानं मी करू इच्छितो. त्याचबरोबर विहिरीला नुकसान कधी आपण देत नव्हतो पूर्वी, पण या निमित्तानं शासनानं कुठल्याही ठिकाणी विहीर बसत नाही, एनडीआरएफ मध्ये बसत नाही, एसडीआरएफ मध्ये बसत नाही, तरी पण शासनानं या पद्धतीमध्ये अनेक ठिकाणी विहीर वाहून गेले आहेत किंवा विहीर मध्ये गाळ साचलाय, विहीर पडले आहेत, तर त्यांनाही तीस हजार रुपये शासन या निमित्तानं मदत करणार आहे. त्याचबरोबर एकूणच टंचाई, माननीय मुख्यमंत्री महोदय उजनीला आले होते त्यावेळी त्यांनी घोषणा केली होती की टंचाई समजून, म्हणजे जसं जनतेची मागणी काय होती, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ हा शब्द काय शासनाच्या दक्षिणेमध्ये नाही आहे, परंतु टंचाई आणि टंचाईच लागू केली आहे. त्यामुळे टंचाईच्या काळामध्ये जशी फी माफी असते, परीक्षा फीस माफी, औषधा वसुली कर माफी, कर्ज पुनर्गठित करणे, या सगळ्या बाबी या निमित्ताने या निमित्ताने इन्क्लूड केलेल्या आहेत. त्याचबरोबर मनुष्यहानी झाली तर चार लाख रुपये आपण देतो शासनाच्या माध्यमातून, दुभतं जनावर गेला असेल तर सदतीस पाचशे देतो, ओरकाम करणारे जनावर म्हणजे बैल रेडा त्यासाठी बत्तीस हजार रुपये आपण देतो, वासरू गेलं तर वीस हजार रुपये देतो, शेळी मेंढी दगावली तर चार हजार रुपये देतो, कोंबडी गेली तर शंभर रुपये देतो. हे सगळं देत असताना तीनची मर्यादा मात्र आता जेवढे गेले तेवढे केलेली आहे. आता काही ठिकाणी घरं पाण्यामध्ये होती त्याला शासन दहा हजार रुपये देत आहे, काही भिंत पडली असेल, खचली असेल तर त्याला शासन चार हजार रुपये देत आहे. ते ऑलरेडी जे नियम आहेत त्या नियमामध्ये कसलीही बदल या निमित्तानं केलेली नाही. एक ऍडिशन केलेलं आहे, काही ठिकाणी दुकानं उद्ध्वस्त झालेली आहेत, मग किराणा दुकान असेल किंवा गावातलं मार्केट असेल, पाऊस पूर आल्यामुळं असं पुराचं पाणी आलं उजनी आमच्या पुराचं पाणी डायरेक्ट गावात आलं असेल, असं बऱ्याच ठिकाणी झालं, होळी झालेलं आहे, शिवणी मुस्लिम त्या, त्या भागात झालेला आहे. त्यानिमित्तानं आणखीन औरादच्या भागामध्ये काय झालेलं आहे, आमच्या पूर्ण तेरणा मांजरा काठ आणि तावरचा काठ ह्या गावात पाणी आल्यामुळे काही दुकानाचं नुकसान झालेलं आहे. तर त्या दुकानदाराला पन्नास हजार रुपये आपण शासनाच्या माध्यमातून द्यायची घोषणा या निमित्तानं झालेली आहे. त्याचबरोबर मोठी साधारण दहा हजार कोटी रुपये तरतूद एफ डी आर प्रोग्रामसाठी केलेली आहे. जे प्रोग्राम आपले जातात त्या निमित्तानं इतकी मोठी तरतूद यावेळेस पहिल्यांदा झालेली आहे. आणि विशेषतः लातूर, उदगीर आणि निलंगा या भागामध्ये मोठी पुलं वाहून गेलेले आहेत, रस्ते वाहून गेलेले आहेत. त्यानंतर आमच्या तिन्ही तालुक्याचा प्रोग्राम या निमित्तानं सबमिट झालेला आहे आणि ते मला खात्री आहे शासनाकडून की शंभर टक्के या निमित्तानं ही होईल आहे, होणार आहे. त्याचबरोबर काही मंडळामध्ये जसं मी आता सांगितलं की सर्वे झाले एकतीस ऑक्टोबर पर्यंतचे, त्यांना पैसे पडायला सुरू झाले.
पण त्यांना पण आता ह्याच्यामध्ये घेतलं आपण दहा हजार वाढवून देणार आहे, कारण आठ हजार पाचशे पडले नियमानं. पण आता जी घोषणा केली दहा हजाराची एक्स्ट्रा राज्य शासनाची, ती दहा हजार रुपये पण त्यांना पण आपण देणार आहोत. एकतीस ऑगस्ट सर्वे झाले, त्यांनीही काय हवाल देण्याचं कारण नाहीये, त्यांनाही याच्यामध्ये आपण घेतलेला हे विशेष या निमित्तानं आहे. त्याचबरोबर ई केवायसी जी अट होती ती अट आपण आता शिथिल करण्यात आलेली आहे आणि ॲग्रीटेकच्या माध्यमातून डेटा गोळा करण्याचं शासन काम करत आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की शासन जेवढी मदत देत आहे तेवढी मदत मी स्वतः आमच्या एनजीओ मार्फत घोषणा केलेली आहे आणि त्याचंही सध्या कामकाज चालू आहे, आकडेवारी घेणं चाललेलं आहे. त्यानिमित्तानं माझ्या मतदारसंघातील आता काही मतदारसंघ जरी नसला तरी तालुक्याची लोक माझ्याकडे सकाळी येऊन गेली आम्हाला घ्या म्हणून, तर त्यांनाही घ्यायचा विचार चाललेला आहे. जसं ते बाबासाहेब उजनी एक गाव होतं, बाजूची गाव आहेत आपले, दोन तीन गाव आहेत फक्त, मी सगळ्यांना गेलो टाका वगैरे, तर ती सकाळी सकाळी लोक येऊन गेली माझ्याकडे, साहेब आम्ही काय केलंय तालुक्यातले साहेब
पूर्ण सर्कल घेणार, पूर्ण सर्कल घेणार आहे आधार सर्कल.
हा सर्कल घ्यावं लागेल. आता तसं प्रेशर माझ्यावर यायला लागलेलं आहे की साहेब आम्ही तालुक्यातले आहोत, शेवटी आम्ही मतदारसंघात नसले तरी तालुका आमचा आहे, म्हणून हे दोन तीन दिवसात फोन अधिकाऱ्याकडे पण बरेच लोक प्रेशर करतायत, मतदारसंघ घेऊन चालणार नाही तर तालुका घ्या अशी मागणी त्या जनतेकडून त्या सरपंचाकडून वगैरे यायला लागली आहे. त्यामुळे तोही सकारात्मक विचार या निमित्तानं आपण करतोय. म्हणजे त्यामध्ये आणखी माझी वाढ होईल, जे काही मी घोषणा केलेली आहे त्या घोषणेमध्ये थोडीफार आणखीन जे काय वाढेल ते वाढेल, अशी एकंदर मानसिकता आपण आज सकाळी तयार केलेली आहे. शेवटी टाळता येणार नाही अशी परिस्थिती
निलंग्यातही काही गाव राहिलेले.
नाही, मी ते घेऊ शकत नाही.
हो, आपलं
मतदारसंघ म्हणलेला आहे मी, मतदारसंघाच्या बाजूला आता आहे,
हेक्टर बाधित क्षेत्र आहे.
सॉरी एक मिनिट माझा होता ना, माझ्या नंतर पुन्हा बोलू आपण. तर खरं म्हणजे मी साधारण अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस गावाला जाऊन आलो. प्रत्येक गावकऱ्याची इच्छा होती मी यावं म्हणून, पण प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही. एकशे ब्याऐंशी गावं जवळपास आहेत, गावात आंबावाड्या वस्त्या. त्यामुळे मी इथला सगळा परि आढावा घेऊन पत्रकार सॉरी कॅबिनेटच्या अगोदर मला जाऊन भेटायचं होतं मुख्यमंत्र्यांना, कृषी मंत्र्यांना आणि यांना, म्हणून त्यांना भेटून मी ते आग्रह केला की तीन हेक्टर दोन हेक्टरची मर्यादा सोडून तीन हेक्टरपर्यंत जावं आणि जनावरांना जी कॅप लावलेली आहे तीन जनावरांची ती काढावी आणि अल्पभूधारक आणि बहुभूधारक हा भेद काढावा. यासाठी मी मुख्यमंत्र्यांनाही भेटलो, कृषी मंत्र्यांनाही भेटलो आणि आपल्या पालकमंत्र्यांनाही भेटलो. मी ती पोस्ट पण त्यावेळेस केलेली आहे आणि मला आनंद आहे की माझी मागण्या सगळ्या शासनानं मान्य केल्या. त्याबद्दल पुन्हा एकदा मी शासनाचे या निमित्तानं आभार मानणार आहे. मी जी घोषणा केली होती वैयक्तिक लाभाच्या संदर्भामध्ये, त्याचा कार्यक्रम येत्या पंधरा तारखेला हरिभक्तपरायण भैरव महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योजक आणि समाजसेवी बीबी ठोंबरे साहेब यांच्या हस्ते या पूर्ण चेकचं वाटप त्या दिवशी होणार आहे. त्याचबरोबर दिवाळीचं किट पण आपण या सगळ्या पीडित लाभार्थ्यांना पीडितांना आपण या निमित्तानं देणार आहोत, जेणेकरून काही ना काही या निमित्तानं आपल्याकडून जावं अशी एक या निमित्तानं आपला एक साधारण विचार आहे. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. बाकी तुम्हाला आता फ्लोअर ओपन आहे. Thank you.
तुम्ही जे आता.